नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी makeup artist Durgesha and educator. So आज गुरुवार आहे आणि विशेष म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. तर मी असा निर्णय घेतला आहे की माझं एक यूट्यूब चॅनल असायला पाहिजे, ज्याच्यातून माझ्याकडे जे ज्ञान आहे ते मी तुम्हाला शेअर करीन. तर हा फर्स्ट यूट्यूब व्हिडिओ अशासाठी बनवला आहे की त्यामध्ये मी तुम्हाला काय काय शिकवणार आहे याची मी माहिती देणार आहे. तर फर्स्ट ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला हेअरस्टाईल, मेकअप, साडी ड्रॅपिंग आणि ब्युटीच्या अनेक टेक्निक अशा अनेक गोष्टी तुम्हाला शिकायला भेटणार आहे. तर रोज 11 वाजता गुरुवारी, दर गुरुवारी 11 वाजता एक व्हिडिओ मी काही ना काही छोट्या टिप्स, व्हिडिओज असं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींची, हेअरस्टाईलची माहिती होईल. बेसिक टू ॲडव्हान्स पद्धतीने कशा हेअरस्टाईल केल्या जातात, बिगनर्स ज्या गृहिणी आहेत त्यांना छोट्या छोट्या हेअरस्टाईल्स एकदम 5 मिनिटात कशा केल्या जातात हे सर्व मी शिकवणार आहे. तर ते पण मराठीमध्ये. तर त्यामुळे तुमचा आणि माझा इंटरॅक्शन असेल ते खूप चांगल्या पद्धतीने होईल. तसेच माझ्या चॅनलवर तुम्हाला सेल्फ मेकअप, मेकअपच्या वेगवेगळ्या टिप्स मी शेअर करणार आहे. तर कमेंट करून सांगा की तुम्हाला नक्की आवडेल की नाही. हा माझा पहिला YouTube व्हिडिओ आहे. मला कॅमेरासमोर इंटरॅक्ट करता एवढं जमत नाही. सो माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील तर तुम्ही नक्की सांभाळून घ्याल याची मला खात्री आहे. तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला काय आवडेल काय नाही, माझ्या काही चुका झाल्या आहेत. सो मी नेक्स्ट टाईममध्ये त्या चुका सुधारण्याचा. तर मी आज खूप खुश आहे. स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने माझा फर्स्ट YouTube व्हिडिओ आलेला आहे. तर मला नक्की माहिती आहे की माझ्या या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद मिळणार आहे. सो thank you universe, धन्यवाद स्वामी, आणि मेन म्हणजे तुमचे धन्यवाद हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघितल्यामुळे. खूप सारे छान छान माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊनच येईल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करून मला समजू द्या की तुम्हाला माझं जे इनिशिएटिव्ह केलं आहे, घेतलं आहे मी, ते तुम्हाला आवडतं आहे. सो काही चुका झाल्या असतील तर माफ करा. धन्यवाद. आजपुरतं एवढंच. बाय.